हॅलो नमस्कार, सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. सगळ्यात आधी सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, डायरेक्ट सुरुवात ही मी मस्त अशी मेहंदी काढताना केलेली आहे, कारण एकादशीची आहे ना हातावरती मस्त अशी ती तुळस आणि विठुरायाचा मस्त तो टिळा वगैरे असतो ना, तर त्या पद्धतीची ताई माझ्या हाता हातावरती मेहंदी काढताय. तर मेहंदी काढण्यापासून माझी एकादशीची सुरुवात झालेली आहे. आजचा संपूर्ण ब्लॉग आहे ना आपला एकादशी स्पेशल असा झालेला आहे. तर ब्लॉग कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ मस्त असा शेवटपर्यंत बघा. एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथला कार्यक्रम पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. हा आमचा छोटा वारकरी, अजून थोडं तयार व्हायचंय त्याला, टिक्का विक्का लावायचा आहे.
हा हम्म.
पुढे गेल्यानंतर बघू आता, आतूच्या घरी गेल्यावर.
ठीक आहे, बाय. राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी.
आल्या का?
जय जय राम.
काय झालं याला? सर्दी खोकला.
वरती बघ
वरती बघ बेटा कार्तिक.
हाय कर.
बाय.
ओ वारकरी, वारकरी झोपले,
I
दिसत नाही वारकरी.
I.
टाळ आणलं ना?
तर चला, जसे की मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितले की मी एका ठिकाणी कार्यक्रमाला जाणार आहे, तो कार्यक्रम तुमच्यासोबत संपूर्ण शेअर करते. पावसाचं मस्त असं वातावरण आहे, आज दिवसभर पाऊस चालू आहे, पण तरीही म्हटलं मुलांना घेऊन आपण जाऊया. एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आमचा कृतार्थ परिवार म्हणून, तर ते ना हे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतात. इतका सुंदर असा कार्यक्रम असतो ना, आम्हाला मागच्या वर्षी खूप छान अनुभव आलेला आहे ह्या कार्यक्रमाचा. तर म्हटलं चला मुलांना घेऊन आता आपण त्या कार्यक्रमाला जाऊया. कसं आहे, आपण पंढरपूरला तर जाऊ शकत नाही एकादशी एकादशीसाठी किंवा काय, तर मग आपण इथंच आपलं पंढरपूर समजून इथेच मुलांचा छानपैकी असा त्यांना अनुभव आला पाहिजे, पांडुरंगाचा अनुभव आला पाहिजे, किंवा मग एकादशी काय असते, कसं असतं, याचा सगळा अनुभव आपल्या लहान मुलांना समजला पाहिजे. त्यामुळे आम्ही दरवर्षी या म्हणजे ह्या कार्यक्रमाला आमच्या छोट्याशा वारकऱ्यांना घेऊन येतच असतो. तर ही आमची रुक्मिणी कशी दिसते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ते कृतार्थ परिवार यांनी ना कार्यक्रमाचं नियोजन अतिशय सुंदर असं ठेवलेलं होतं. स्टार्टिंगला आल्यानंतर एंट्री करायची, त्यानंतर त्यांच्याकडनं टाळ दिला गेला, परत आपली माळ जपमाळ असते ती दिल्या गेली होती. अशी छानसं असं म्हणजे वारकऱ्यांचं जे स्वागत आहे ते करण्यात आलं होतं.
खर तर हा काळ साक्ष आहे की जसे जसे कपाळावरचे गंध उतरत गेले, जशा जशा कपाळ गळ्यातल्या तुळशीच्या माळा निघत गेल्या, तसा तसा या देशामध्ये या काळामध्ये व्यभिचाराची आणि वृद्धाश्रमांची संख्या वाढत गेली. म्हणून पुन्हा एकदा या गळ्यात तुळशीच्या माळा पडू द्या, कपाळावर श्री हरी विठ्ठलाचा गंध चढू द्या, तेव्हा आणि तेव्हाच हा हिंदुस्थान पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही, हेच खरंय. खरं तर प्रभू श्री रामचंद्र जर मुलांना शिकवले तर मुलांना पर मुलांना मर्यादा काय असते हे शिकवायची गरज नाही. जर मुलांना श्रावण बाळ शिकवले तर आई वडिलांची सेवा काय असते हे मुलांना शिकवायची गरज नाही. जर प्रभू श्री रामचंद्रांचे धाकटे बंधू भरत जर त्यांना शिकवले तर भावासाठी चौदा वर्ष आपल्या सिंहासनावर भावाच्या पादुका ठेवून राज्य करायचं असतं हे वेगळ्याने शिकवायची गरज नाही, बंधू प्रेम शिकवायची गरज नाही. जर कृष्ण आणि सुदामा शिकवला तर मित्रता शिक मित्र काय असतो हे नव्याने शिकवायची गरज नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर शिकवले तर पुन्हा एकदा आईच्या स्वप्नांसाठी काय करायचं असतं हे नव्याने शिकवायची गरज नाही. म्हणून ही मातीच सर्व आपल्याला शिकवते, म्हणून या मातीशी नाळ जोडणं हे महत्वाचं आहे. म्हणून कृतार्थ बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या मार्फत पुन्हा एकदा आपल्या सर्व पालकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये आपल्या मुलांना सामावून घेतलं यासाठी खूप खूप.
तर तिथले कृतार्थ परिवारमधले जे दादा होते ना, तर त्यांनी खूप छान पद्धतीने आपली जी महाराष्ट्राची, भारताची जी संस्कृती आहे ती कशा पद्धतीने जपली गेली पाहिजे याचे खूप छान उदाहरण देऊन मस्तपैकी असं त्यांच्या शब्दात त्यांनी मांडले. खूप मस्त वाटलं खरंच. आणि हे त्यांचे जे शब्द ऐकल्यानंतर खरंच असं वाटलं की ही गोष्ट तेवढीच म्हणजे बरोबर आहे की आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीची जाणीव ही करून देणं आपल्या पाल्यांचं, आपलं पालक म्हणून आपलंच कर्तव्य आहे आणि ते आपण नेहमी करत गेलो पाहिजे असं मला पण वाटतं. आणि म्हणूनच अशा काही कार्यक्रम वगैरे जर असले ना, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, एकादशी झालं, गोकुळाष्टमी झालं, तर अशा कार्यक्रमामध्ये मी वेदांतला आवर्जून भाग हा घ्यायलाच लावत असते किंवा अशा ठिकाणचे जे कार्यक्रम असतात तिथे मी त्याला नेहमी घेऊन जातच असते. तर इथे आल्यानंतर सुद्धा खूप तुम्ही बघू शकता की ती छान पद्धतीने सर सगळे काही वेगवेगळी वेशभूषा करून आलेले आहे आणि त्या पालखीचा आनंद घेत आहेत. तर बाहेर पाऊस असल्यामुळे ना त्यांनी तिथेच रिंगण घातलं आणि छानशी अशी पालखी सोहळा तिथेच त्यांनी मस्त असा आयोजित केला होता. खरंच त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर खरंच इतकं भारी वाटलं ना की काय सांगू.
सर्व श्रीराम.
तर इथे तुम्ही बघू शकता छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्यांपासून तरुण पोरांपर्यंत, छोट्या मुलांपासून तर नवतरण्या लेडीजपर्यंत सगळ्यांनी सगळ्यांनी इथे ना पालखीचा छानसा असा आनंद घेतला आणि त्या सोहळ्याचा आनंद घेतला. पंढरपूरचा जो काही कार्यक्रम असतो, पंढरपूर गेल्या पंढरपूरला गेल्यानंतर जो आनंद होत असेल ना, तो आनंद इथे आम्हाला घ्यायला मिळाला. त्यामुळे कृतार्थ परिवारचे मी खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी अशा कार्यक्रमाचे नियोजन केले आणि आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि खूप छान असं त्यांनी आयोजन पण केलेलं होतं. खूप मस्त वाटलं आणि मेन म्हणजे मला सगळ्यात छान माझ्या मुलाला मला वेळ देता आला इथे गेल्यानंतर, ते पण खूप छान वाटलं. माहीत नाही भविष्यामध्ये म्हणजे पंढरीची वारी होईल की नाही होईल. होप सो पंढरीला जर वाटलं, विठ्ठलाला वाटलं तर आमची वारी नक्कीच होईल. पण इथे आमच्या नणंद भावजाईची वारी, पंढरीची वारी इथेच झाली आणि खूप छान वाटलं खरंच तिथे गेल्यानंतर प्रसन्न असं मन झालं. आणि तुम्हाला सांगितलं की कार्यक्रमाचं आयोजन खूप सुंदर असं ठेवलेलं होतं, त्यामुळे जे काही वारकरी आलेले होते वेशभूषा वगैरे करून त्यांना सगळ्यांना त्यांनी छानसं असं सर्टिफिकेट देऊन आणि टाळ वगैरे देऊन खूप छान असं लहान मुलांचं मन पण त्यांनी जिंकून घेतलं. सगळे लहान मुलं पण आनंदित झाली. त्यानंतर फोटो वगैरे आम्ही काढले, तर छान वाटलं. कसा वाटला मला आजचा ब्लॉग नक्की मला कमेंट्स करून सांगा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय कर बाय. स्वामी समर्थ.
आम्ही आम्ही आलो का? आम्ही आलो का?
हा?